अभिनेत्री सुकन्या मोने आणि अभिनेते संजय मोने यांची लेक जुलिया शिक्षणासाठी परदेशात आहे. ती ऑस्ट्रेलियामध्ये animal science majoring in wildlife बायोलॉजीचं शिक्षण घेतेय. तर जुलियाने परदेशात तिचं मास्टर्स पूर्ण करताच राजश्री मराठीशी बोलताना सुकन्या मोने व्यक्त झाल्या.
एकतर घरापासून अ, लांब राहून सगळं करून, म्हणजे तुमची मेंटल हेल्थ, फिजिकल हेल्थ हे सगळं चांगलं ठेवून तिथे सगळं स्वतःच स्वतः सगळं करायला लागत होतं, जे इथे तिला अगदी हातात मिळत होतं की घरात केर पण काढायचा, स्वयंपाक पण करायचा, अभ्यास पण करायचा, हे सगळं करून इतके चांगले मार्क्स मिळवले तिने, याच्याबद्दल निश्चितच आनंद आहे. पण अक्षरशः हे श्रेय तिचं आहे. आम्ही इकडनं फक्त मेंटली सपोर्ट करत होतो तिला आणि जे काय तिला पैसे लागत होते. पण तिथे गेल्यानंतर तिचं एक ठरलेलं होतं की मी घरनं पैसे मागवणार नाही. त्याप्रमाणे आतापर्यंत तिने आमच्याकडून पैसे मागवले नाही. तिथे जाऊन स्कॉलरशिप मिळवली गेल्या गेल्या, त्या स्कॉलरशिप वरती तिने सगळं केलं आणि याचं खरंच खूप कौतुक वाटतं. म्हणजे खरं तर मला या पिढीचंच कौतुक वाटतं, कारण तिच्याबरोबर तिचे मित्रमैत्रिणी, आमच्या ओळखीतले अनेक जण, जसं आनंदचा दिवीश तिकडे आहे, तर या सगळ्याच मुलांचं खरंच खूप कौतुक वाटतं की घरापासून लांब राहून स्वतःला छान ठेवायचं. म्हणजे आपण संस्कार करतो वगैरे सगळं ठीक आहे, पण ते आचरणात आणणं त्यांनी तिकडे जाऊन सुद्धा हे खूप महत्वाचं आहे. आणि स्वतःची जबाबदारी स्वतः उचलणं हे खूपच कठीण काम असतं. आणि वय पण लहान आहेत, म्हणजे तेवीस चोवीस वर्षाची मुलं, पण त्यांना इतकी जबाबदारीची जाणीव आहे. आणि अर्थातच आपल्या आई वडिलांनी काय केलं आहे आपल्यासाठी, काय करतायत आपल्यासाठी याची जाणीव त्यांना आहे. आणि त्याच्यातून ते त्यांचं करिअर शोधतायत, वेगवेगळे विषय घेतायत. आता जुलियानी हा जो विषय घेतला, आम्हाला काहीच माहिती नव्हतं की ॲनिमल सायन्स म्हणजे काय आणि त्याच्यामध्ये काय करायचं हे आम्हाला माहिती नाही. आणि ते तिने आज चांगल्या पद्धतीने केलं आणि खूप चांगले ग्रेड्स तिने मिळवल्या, रिसर्चमध्ये सुद्धा चांगले ग्रेड मिळवले. अजून काही एक्सपेरिमेंट केलेले आहेत त्याचे पण रिझल्ट यायचे आहेत, तर त्यामुळे तेही येतील चांगले. त्यामुळे खूपच आनंद आम्हाला दोघांनाही आहे आणि, अ, सार्थक लागलाय, सार्थकी झालं असं वाटतं. पण तेवढी जबाबदारी आता अजून वाढली, कारण आता ती पुढे नोकरी करेल, मग तिला काय जॉब मिळेल, कसा मिळेल माहिती नाही. पण खूप छान वाटलं, कारण तिचा विषय जो आहे animal science majoring in wild life biology, हा जो सब्जेक्ट आहे हा फारच वेगळा विषय तिने घेतला आणि त्याच्यामध्ये तिने इतके चांगले मार्क मिळवले, याचा खूप खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
जुलिया आता या आनंदाच्या बातमीनंतर भारतात कधी येते याची सगळेच वाट पाहतायत. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri Marathi.